आणि मग रात्रीच्या वेळेस भगवंताबरोबर सुदामदेव बसले. सुदामदेव बसले असताना प्रभू परमात्मा सुदामाला बोलतात, सुदामा म्हणले काना काना हे काय सांगू म्हणले तुला, आठव म्हणे तो दिवस गुरुमातेने दोघांना चणे दिले होते आणि ते चणे थंडी वाजत होती ना, खूप थंडी वाजत होती. त्या थंडी वाजण्यामुळे तू चणे खात होता आणि मला काय सांगत होता की थंडी वाजत आहे म्हणून माझे जे हात दात वगैरे आहेत ना, असं कुडकुड कुडकुड आवाज येत आहे. नाही रे म्हणले, तू माझ्या बरोबर त्या दिवशी खोटं बोलला होता. त्या दिवशी मग जो ह्या जगजेठीशी खोटे बोलतो, जो भगवंताशी खोटे बोलतो, तो कोणाबरोबर खोटे बोलणार नाही, तो कोणाबरोबर खोटं बोलू शकतो. आणि म्हणून येणारे नवीन नवीन जे धर्म आहेत, सर्वात प्रथम त्या धर्मामध्ये एक शब्द लिहून ठेवलेला असतो. एक काय? सत्य. एक सत्य, दुसरा मर्यादा आणि तिसरं प्रेम. पैसा कितीही असला, अतोनात असला तरीही मात्र सत्याला मनुष्यानं सोडू नये. सत्याचा खरोखरच आजच्या काळामध्ये कलियुग आहे. कलियुगाला सुरुवात झाली 5500 काही वर्ष झाली फक्त, तरी एवढा मोठा वातावरण अशुद्ध होऊन राहिला आहे.